चेतन वो लोग हरामी है जो अपनी जात छुपाते हैं. जय भीम भाऊ. उपशाखा प्रमुख शरद केदारे साहेब, शिवसेना. चेतन वो लोग हरामी है जो अपनी जात छुपाते हैं और आरक्षण की सुविधा का पूरा लाभ उठाते हैं. लानत है ऐसे लोगों पर जो एहसान भीम जी के लेकर भी झूठी शान के खातिर जय भीम कहने से शर्माते हैं. एक कडू शेर ऐकू का? कडू एकदम. माझा शेर लय गाजलाय. आम्हाला त्या देशामध्ये माणुसकीने जगण्याचा ओढा लागतो. हा माझा शेर. आम्हाला या देशामध्ये माणुसकीने जगण्याचा ओढा लागतो. अरे नालायक माणसाला मारण्यासाठी पायातला जोडा लागतो. अरे सवलती घ्यायची या हरामखोरांना लाज नाही वाटत, पण आम्ही जय भीम केला तर तसं काय यांच्या मायला काळा घोडा लागतो. आम्हाला त्या देशामध्ये माणुसकीने जगण्याचा ओढा लागतो. अरे नालायक माणसाला मारण्यासाठी पायातला जोडा लागतो. सवलती घ्यायची हरामखोरांना लाज नाही वाटत, पण आम्ही जय भीम केला तर तसं काय यांच्या मायला काळा घोडा लागतो. तर हा उभी म्हणत मीच साहेब, म्हणजे हा पण म्हणतो मीच साहेब, आणि तो भी म्हणत मीच साहेब, तो पण म्हणतो मीच साहेब, हा बी म्हणत मीच साहेब, तो बी म्हणत मीच साहेब, पण मी म्हणत तुम्ही सगळा होई गायब. आमले पाहिजे फक्त आमना एक बाबा साहेब. अरे बाबा गया सोडीसन समज चोरस ना राज होई गए. म्हणजे बाबा गेले सोडून सगळं चोरांचं राज झालं. बाबा गया सोडीसन समज चोरस ना राज होई गया. आणि धरम ना नावर यासनं पोट भरान कामकाज होई गय.
मग मना बाबामुळे पोट भरतस व. या भामटा या करंटा या लफंगा या कसामसा तोडना वय असले आई मरी मायलो खाई व माय. यासनं मरण चांगलं नाही होई व माय. आणि या मरती तव असले जाळाले लाकडं नाही भेटती व माय. आणि असले जाळाले राखेल बी नाही भेटी व माय. यासले लाकडं भेटते त्या बी वल्लाच भेटती व माय. आणि या जळती तव यासला वाया कांदेवली मालय घोरट वास उठी व माय. ममना बाबामुळे पोट भरतस व. म्हणजे माझ्या बाबामुळे पोट भरतात. अरे मन बाबामुळे पोट भरतस व, पण लाज लाज जय भीम करतस व.
बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव. बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव. बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव. बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव.
हे बाबामुळे पोट भरतस व. अरे बाबामुळे पोट भरतस व, पण लाज लाज जय भीम करतस व. बाबामुळे पोट भरतस व,
बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव.
हे बाबामुळे पोट भरतस व. बाबामुळे पोट भरतस व, पण लाज लाज जय भीम करतस व.
बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव. बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव.
हे खावाले भेटे ना भाकर पोटभर,
खावाले भेटे ना भाकर पोटभर, खावाले भेटे ना भाकर पोटभर,
अरे पेवाले भेटे ना पाणी ते घोटभर.
पेवाले भेटे ना पाणी ते घोटभर, पेवाले भेटे ना पाणी ते घोटभर.
खावाले भेटे ना भाकर पोटभर, म्हणजे खायला भेटत नव्हती भाकर पोटभर. पेवाले भेटे ना पाणी ते घोटभर, म्हणजे प्यायला पाणी पण भेटत नव्हतं घोटभर. पण अरे आता मटन बिर्याणी सरतस पण लाज लाज जय भीम करतस.
बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव. बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव. बाबामुळे पोट भरतसव, पण लाज लाज जय भीम करतसव.
माझे मित्र कोरेगावहून आलेले माझे बंधू, या गाण्यामध्ये एक मी स्वाभिमान टाकतोय, लक्ष द्या. अरे इधर जाओ ना उधर जाओ, अरे इधर जाओ ना उधर जाओ, इधर जाओ ना उधर जाओ, इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ.
इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ. इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ.
अरे इधर
इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ.
इधर जाओ ना उधर जाओ, तुम वापस बाप के घर में आओ.
वापस बाप के घर में आओ, तुम वापस बाप के घर में आओ.
इधर जाओ ना उधर जाओ, तुम वापस बाप के घर में आओ. अरे इसका न खाओ, अरे उसका न खाओ, इसका न खाओ, अरे उसका न खाओ, आदमी अपना चुन के लाओ.
इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ. इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ. इधर जाओ ना उधर जाओ, वापस बाप के घर में आओ. वापस बाप के घर में आओ. Hello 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 hello.
बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश, सुरेश महादेव कांबळे जिल्हा सचिव, उत्तर पश्चिम मुंबई. बहुजन समाज पार्टी म्हणून एक मुखडा लक्षात आला. अरे मनुवादों की नींद उड़ा दी हिम्मत वाली ने, अरे मनुवादों की, अरे मनुवादों की नींद उड़ा दी हिम्मत वाली ने, वो यूपी सारी हिला के रख दी जय भीम वाली ने.
यूपी सारी हिला के रख दी जय भीम वाली ने. यूपी सारी हिला के रख दी जय भीम वाली ने. यूपी सारी हिला के रख दी जय भीम वाली ने. यूपी सारी हिला के रख दी जय भीम वाली ने.